राठोड साहेबांचं काय म्हणणं आलं म्हणता का? माझं ते निवेदन वाचलं आज. आम्ही निवेदन आधीच तयार केलं होतं. ते अरे वा, ये ये होईना बात, बहुत बढिया. मामाच्या गावाला जायचं हे खूप तुम्ही सुंदर केलं. आता मामा आपणाला घरी बोलावून घेतील म्हणले, तुम्ही काळजीच करू नका. आणि खूप विद्वान व्यक्तिमत्व आहे साहेब राठोड साहेब. त्यांना त्यांना आपणाला ओळखायला आपणाला काही लोकांना कमी पडतोय आपण. आज त्यांचा इतका अभ्यास आहे आरक्षणाच्या बाबतीमध्ये, कायद्याचा अभ्यास, आरक्षणाचा अभ्यास. कसं आहे, कोणतीही गोष्ट मोफत मिळाली त्याची किंमत नसते सर. राठोड साहेब आपणाला मोफत मिळालेत म्हणून त्याची किंमत आपणाला लक्षात येत नसेल, पण आम्ही ओळखलंय राठोड साहेबाचं. म्हणजे आपलं हा मोटरसायकल रॅली निघेल नाशिकला, किंवा आता तो प्रोग्राम एक तारखेला आपण घोषित करू, एक तारखेच्या बैठकीमध्ये निश्चित होईल, एक मुक्काम पडेल आणि तेरा तारखेला सकाळी आपण मामाच्या गावी जाऊ आणि मामाच्या दारामध्ये आपलं आंदोलन, आमरण उपोषण आणि दिवाळी आपण मामाच्या दारात करू. अ, पूर्ण अभ्यास, पूर्ण सगळं जे काही आहे प्रोग्राम तो एक तारखेला संभाजीनगरमध्ये होणाऱ्या मीटिंगमध्ये आम्ही घोषित करू. पाटील साहेब, परिवहन मंत्री यांची भेट झाली का? झाली ना. त्यांचा व्हिडिओ देतो आता. त्यांनी आपणाला शब्द दिला की आपण प्रशिक्षणार्थ्यांना प्राधान्यानं आपण तिथे संधी देऊ. पॉझिटिव्ह आहेत, सगळे पॉझिटिव्ह आहेत. आणि आपले आमदारांचे समर्थन पत्र पण घ्या बरं का. मी सर्वांना एक तारखेला ते पत्र आपणाला पाहिजे. कमीत कमी दोनशे प्लस तर पत्र आपणाला मिळायला पाहिजे. आमदारांचे पत्र आपणाला दोनशे प्लस मिळायला पाहिजे. पत्र भेटलं, त्यांची भेट झाली, सविस्तर त्यांच्याबरोबर चर्चा झाली. आज कालपासनं आम्ही त्यांच्या भेटीसाठी जायचं ठरवलं होतं, पण तेच आज मंत्रालयातच भेटले आणि सविस्तर चर्चा झाली. त्यांनी पत्र पण दिलं. मामा म्हात्रे इथले अठ्ठेचाळीस खासदारांचे पत्र, एकतीस तर खासदार विरोधीच आहेत.
त्याच्यामुळे सोपं आहे. बाकीचे भाजपचे, शिवसेना शिंदे गटाचे पण देतील आपणाला समर्थन पत्र. तर आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्यांचे पत्र घेण्यासाठी गंभीर राहा मित्रांनो, गंभीर राहा. आणि आज जी काही आम्ही भूमिका घेतलेली आहे ती योग्य आहे का अयोग्य आहे या बाबतीत आपली कमेंटमध्ये सांगा बरं. आता या आंदोलनामध्ये उतरायला पाहिजे. मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आणि लाडके दाजी पण आले पाहिजे त्या आंदोलनात. मुख्यमंत्र्यांचे लाडक्या बहिणी आणि